मध्ये वाद झाले. प्रत्येकजण स्वतःला मोठं समजत आहे. मीच सर्वात हुशार, माझ्याशिवाय प्रकल्प पूर्ण होणारच नाही.
नाही, माझी कल्पना सर्वात चांगली आहे. तुम्ही दोघे भांडतच बसा, मी एकटीच करीन.
मग मी कोणाला मदतच करणार नाही.
सर्वजण रागाने वेगवेगळे बसतात.
काय झाले तुम्हाला? तुम्ही सर्व एकत्र काम का नाही करत?
बाई, आमचा एकमेकांवर विश्वासच नाही.
एक काडी घे. ती आता मोड. आता अशा पाच काड्या घे. त्या पण मोड. बघा मुलांनो, एक काडी सहज मोडते, पण पाच काड्या एकत्र आल्यावर त्या मोडत नाहीत. म्हणजेच आपल्या भारतात भाषा, धर्म, संस्कृती आहे, पण आपण सर्व भारतीय. जसे आपल्या दे आपला देश भारत विविधतेने एकतेचा संदेश देतो, तसे आपण सर्वही एकत्र राहूया.
बाई, आम्हाला आमची चूक कळली. चला, आपण सगळे मिळून प्रकल्प पूर्ण करूया.
हो, एकीनेच यश मिळते.
एक एक
एकीचे बळ.
एकीचे बळ महान आहे. एकता, सहकार्य आणि प्रेम यामुळे समाज आणि देश मजबूत होतो.